भाजपा आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा डाव सर्वांना माहीत झाला आहे. ज्यांनी दगडफेक केली, शहर बंद केले, त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना केल्याचा आम्हाला संशय आहे, असा आरोप वंचितचे प्रदेशाध्यक्ष अनिल जाधव यांनी केला आहे. तसेच याबाबत उच्च न्यायालयात याचिका दाखल करणार असल्याचे अनिल जाधव यांनी सांगितले आहे. सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी राहुरी शहरात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची विटंबना केल्याची घटना उघडकीस आली होती. या घटनेच्या निषेधार्थ दिनांक एकोणतीस मार्च रोजी अनेक संघटनांनी एकत्र येऊन प्रशासनाला निवेदन दिले. निवेदनात म्हटले आहे की महाराष्ट्राचे आराध्य दैवत व रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आली. याचे पडसाद राहुरी शहरात दिसून आले. अनेकांनी कायदा हातात घेतला. राज्य महामार्गावर रास्ता रोको करून टायर जाळण्यात आले. त्यामुळे दंगल सदृश्य परिस्थिती निर्माण झाली होती. व्यापाऱ्यांना तातडीने आपली दुकाने बंद करण्यास भाग पाडले. सामाजिक तेढ निर्माण करणाऱ्या घोषणा देऊन दगडफेक करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळा विटंबना घटनेमुळे शहर पूर्णपणे हादरून गेले. कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला. ज्या समाजकंटकांनी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याची विटंबना केली, या प्रकरणाची सत्यता उजेडात आणणे अत्यंत महत्त्वाचे असताना आरोपी अद्याप पोलिसांना सापडले नाहीत. आरोपी हे कोणत्याही जाती, धर्म व पंथाचे असो, त्यांना कठोरात कठोर शासन होणे आवश्यक आहे. या घटनेतील मुख्य सूत्रधार शोधून काढला पाहिजे. तसेच या प्रकाराचा गैरफायदा घेऊन ज्यांनी टायर जाळले, दगडफेक केली, दहशत निर्माण केली, झेंडा लावण्याचा प्रयत्न केला, या घटनामुळे सर्वसामान्य जनतेला कायदा अस्तित्वात आहे की नाही असा प्रश्न पडणे साहजिक आहे. भारत देश संविधानावर चालतो, परंतु शासकीय यंत्रणा दबावतंत्रात काम करत असतील तर योग्य ठरणार नाही. पोलिसांची केविलवाणी अवस्था पाहून दुःख झाले. खाकी वर्दीमध्ये जो पावर आहे त्या पावर व अधिकाराचा वापर न झाल्यामुळे आम्ही खेद व्यक्त करतो. कायदा मोडणारा कोणीही असो, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, असे निवेदनात म्हटले आहे. निवेदनावर वंचितचे तालुकाध्यक्ष संतोष चोळके, आरपीआयचे प्रवीण लोखंडे, शिरीष गायकवाड, पिंटू नाना साळवे, असलम सय्यद, बाबा साठे, सुभाष पोटे, इम्रान सय्यद, नौशाद शेख, योगेश पवार, वसीम सय्यद, संदीप कसबे, रियाज इनामदार, आनंद जाधव, समीर पठाण, आसिफ शेख, इरफान शेख, विनायक सावंत, रमेश जाधव, हरिभाऊ पवार, बाबू कुरेशी, रिजवान शेख, प्रकाश जाधव, रवींद्र गायकवाड, नसीर पठाण, मनसूर खान पठाण आदींच्या सह्या आहेत. प्रतिनिधी आर आर जाधव, राहुरी.
राहुरी शहरामध्ये सव्वीस तारखेला जी शिवरायांच्या पुतळ्याची विटंबना झाली आणि या घटनेचा सर्वप्रथम या ठिकाणी जी काही या ठिकाणी आम्ही काल राहुरी तालुक्यातील सर्व सामाजिक संघटनेची मिळून एक लोकशाही बचाव समन्वय समिती तयार केलेली आहे आणि त्या समितीच्या वतीनं आज आम्ही हे प्रशासनाला निवेदन देऊन त्यांना मागणी करत आहोत का सव्वीस तारखेला छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याची जी विटंबना झाली त्या विटंबनेचा सर्व स्तरातून निषेध होतोय. या ठिकाणी शिवरायांची शिवरायांनी अठरा पगड जातींना एकत्र घेऊन जे स्वराज्याची स्थापना केली त्याच्यामध्ये रक्त जर खरं कोणाचं सांडलं असेल तर ते या ठिकाणच्या दलित, आदिवासी, मुस्लिम बांधवाचं, ओबीसी बांधवांचं सांडलेलं आहे आणि त्याच्यामुळे आम्हाला कोणी शिकू नये की शिवरायांच्या संदर्भामध्ये काय ज्ञान पाजवायचं. आज सव्वीस तारखेला जी विटंबनेच्या आड आडून जे काही कृत्य या ठिकाणचे भाजप आर एस एस प्रणित काही संघटने आणि काही पदाधिकारी करत आहेत त्यांचा तो डाव या ठिकाणी चांगल्या चांगल्याला माहिती आहे. सव्वीस तारखेला ज्यावेळेस हे प्रकरण घडलं त्यावेळेस सगळ्यांना राहुरी शहरातल्या, राहुरी तालुक्यातल्या लोकांना अंदाज होता की हे प्र काय हा जो प्रकार केलेला आहे ही घटना कोणी केली असेल काय. आज काल नामदार राधाकृष्ण विखे पाटील हे या ठिकाणी येऊन गेले होते आणि त्यांनी सुद्धा त्यांच्या या ठिकाणी सांगितलं त्यांच्या मुलाखतीमध्ये की पोलिसांना आरोपींची नावं या ठिकाणी माहिती झालेली आहेत, परंतु या ठिकाणी आमचा अजून पण शहानिशा करण्याचा प्रयत्न चालू आहे. तर मला पोलीस यंत्रणेला प्रश्न विचारायचा आहे की जर या ठिकाणी दलित, आदिवासी, मुस्लिम समाजाचा मला वाटतं जर कोणी आरोपी असते तर आतापर्यंत त्यांनी डिटेक्ट करून सगळा समोर आणले असते. आमचा संशय आहे की या ठिकाणी जे काय ज्यांना ज्यांना काही पुळका आहे अशा लोकांनीच हा हा प्रकार केलेला असावा. तुम्ही जर पाहिला असेल तर कोरटकर असतील किंवा संभाजी भिडे असतील यांनी छत्रपती शिवरायांचा, महात्मा फुल्यांचा, महामानवांचा अपमान केला. त्यावेळेस इथल्या ज्या काही बंद करणाऱ्या संघटना असतील, इथलं गाव बंद करणाऱ्या, तालुका बंद करणाऱ्या, निषेध करणाऱ्या त्या कुठं गेलेल्या होत्या. म्हणून आज हा जो काही प्रकार घडलेला आहे हा प्रकार याच्यात वास येतो की या ठिकाणी काहीतरी षडयंत्र आहे आणि हे षडयंत्राचं या ठिकाणी ठाव ठिकाणा लावण्याचं काम या ठिकाणच्या प्रशासनाचं आहे, इथल्या तहसीलदारचा आहे, इथल्या पी आयचा आहे, डी वाय एस पीचा आहे, जिल्हा अधिकाऱ्यांचा आणि एस पीचा आहे. तर त्यामध्ये त्यांनी सखोलात सखोल चौकशी करून सव्वीस तारखेला जी काय जो काय प्रकार घडलेला आहे या ठिकाणी जी काही गुंडशाही, झुंडशाहीच्या माध्यमातून तालुक्या शहरामध्ये जे काही प्रकार घडला, कुठं दगडफेक झाली, काही काही समाजाचा समाजाला टार्गेट ठेवून त्यांच्या दुकानांची दगड फे दगडफेक झाली, तिथे मशिदीवर दगडफेक झाली, हा जो काही प्रकार झालेला आहे या प्रकारामध्ये माझी पोलीस यंत्रणेला विनंती आहे की हा प्रकार जर कोणत्या आमच्या दलित आदिवासी काही संघटनेच्या किंवा मोर्चामध्ये झाला असता, तीन तीन तास जर रस्ता रोको आंदोलन जर झालं असतं तर आमच्या सर्व कार्यकर्त्यांवर या ठिकाणी गुन्हे दाखल झाले असते आणि कोम्बिंग ऑपरेशन झालं असतं. सूर्यवंशीच्या प्रकरणामध्ये जे काही प्रकरण झालं अमरावतीला त्या ठिकाणी सूर्यवंशीच्या प्रकरणामध्ये पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन केलं आणि त्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी हा आमचा नाग मारला गेला, तसा प्रकार पोलिसांचा किंवा इथल्या गृहमंत्र्यात जर दम असेल तर त्यांनी तो करायला पाहिजे. आमची मागणी आहे या तालुक्यामध्ये आम्ही कोणतीही अप्रिय घटना या ठिकाणी सहन करणार नाही. कोणाला वाटत असेल आमच्या समाजाचं किंवा आमच्या विचारधारेचं सरकार आहे, परंतु त्यांचा बाप या ठिकाणी संविधान आहे. त्यांना संविधानाच्या सेक्शन वाचल्याशिवाय, संविधान वाचल्याशिवाय कोणती घटना करता येणार नाही. जर इथल्या राजकीय लोकांचं ऐकून राजकीय दबावापोटी जर इथले अधिकारी जर कोणत्या कोणाला जर पाठीशी घालत असेल तर आम्ही इथल्या राज हे जे काही अं, तर हे आहेत पदाधिकारी आहेत किंवा इथले एस पी तहसीलदार किंवा इथला पी आय असेल याला आम्ही सोडणार नाही. यांना हायकोर्टापर्यंत आम्ही सगळे व्हिडिओ वगैरे घेऊन हायकोर्टात याचिका दाखल करून यांच्यावर कारवाई झाली पाहिजे अशी मागणी करू. आणि म्हणून हे जो काही प्रकार राहुरी शहरामध्ये, राहुरी तालुक्यामध्ये जो घडलेला आहे याच्यात पोलीस यंत्रणेने, महसूल यंत्रणेने याच्यात जातीनं लक्ष घालून खरे आरोपी डिटेक्ट करावे. आम्हाला राहुरी शहरामध्ये चर्चा आहे का नाव आरोपींची नावं सुद्धा या ठिकाणी निष्पन्न झालेली आहेत आणि त्या ठिकाणी काही काही तर असे म्हणतात आमचं कुणीच वाकडं करू शकत नाही. मग कुणीच जर वाकडं करू शकत नाही तर इथं वाकडं करणारं बाबासाहेबांचं संविधान आहे. शाहू फुले आंबेडकर छत्रपती शिवरायांच्या विचाराचे आम्ही सर्व मावळे आहोत. आम्ही या तालुक्यामध्ये, या शहरामध्ये कोणत्याही प्रकारे काही सहन करणार नाही असं मी अल्टिमेटम या शासनाला देतो आणि खरे आरोपी पुराव्यासह जनतेसमोर या ठिकाणी पोलीस प्रशासनाने आणावेत अशी मी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो.
राहुरी शहरामध्ये बुवासिंद बाबा तालीममध्ये छत्रपतींचा जो ठेवलेला पुतळा पुतळा होता त्या पुतळ्याची विटंबना करण्यात आली. तर विटंबना करण्यात आली तर विटंबना का केली, तर या राहुरी शहरात शांतताप्रिय शहरामध्ये दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं करायचं आणि यांची राजकीय पोळी भाजून घ्यायची या हेतून त्या पुतळ्याची विटंबना करण्यात आली. परंतु तसं पाहायला गेलं तर राहुरी शहर हे सामाजिक सलोखा जपणारं शहर आहे आणि अशा घटना याच्या मागे कधी घडलेल्या नाही. परंतु आता ही मनुवादी पिलावळ काहीतरी उद्रेक करून दोन समाजामध्ये ते निर्माण करायचं आणि छत्रपतींच्या पुतळ्याला काळं लावणं किंवा त्यांचा हे करणं, त्या महापुरुषांचा छळ करणं ह्या गोष्टी कुठेतरी पटत नाही. आणि मी तर प्रशासनाला आणि येथील ह्या पिलावळीला सांगू शक सांगू इच्छितो का तुम्ही तुमच्या विचारधारेचं जरी सरकार असलं आणि तुम्ही वळवळ करण्याचा प्रयत्न केला तर विचारधारेला आणि छत्रपतींना मानणारा आणि छत्रपतींच्या राज्यामध्ये जर छत्रपतींचा अपमान कोणी करत असेल तर ते खपवून घेतलं जाणार नाही आणि तुम्हाला जशाच तसं उत्तर देऊन तुम्हाला ठेचून काढल्याशिवाय ही आंबेडकर चळवळ शांत बसणार नाही, एवढे सांगतो आणि थांबतो.